स्वर्गीय विष्णुपंत कोटे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून बेचाळीस मिनिटांनी गोरज मुहूर्तावर आयोजित केला आहे. विवाहस्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. तरी विवाह इच्छुक परिवाराने आपली नावे पंधरा नोव्हेंबरच्या आत नोंदवावी. सामुदायिक विवाहामध्ये संस्थेकडून दिल्या जाणाऱ्या वस्तू व सुविधा उपलब्ध आहेत. वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाह करता सफारी व हळदी पोशाख दिला जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही पक्षाकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवाराने आमदार देवेंद्र राजेश कोटे यांच्या संपर्क कार्यालयात संपर्क साधावा. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने निश्चित झालेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसंच नागरिकांचा मागासवर्गीय प्रवेशासाठी आरक्षण आज जाहीर झालं. सोलापूर महानगरपालिकेच्या हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये हे आरक्षण सोडत काढण्यात आलं. या सोडतीनंतर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना सर्व माहिती दिली.
सोलापूर महानगरपालिकेची जी अ, जी नगर महानगरपालिकेची निवडणूक आहे, यासाठी माननीय राज्य निवडणूक आयोगाने ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज आमचे जे एकशे दोन सदस्य आहेत तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या आपल्या ज्या प्रवर्गांचं असलं आरक्षण आणि महिला आरक्षण यासाठी जे सोडत झाली त्यानुसार आज पूर्ण अ, माननीय राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार सर्व प्रक्रिया पार पाडून आणि सोडतीची जी पारदर्शक प्रक्रिया आपण ते पार पाडून आज अ, जवळजवळ अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा, त्यापैकी आठ जागा या महिला प्रवर्गासाठी निश्चित केलेल्या आहेत आणि ते कुठले कुठले अ, प्रवर्ग त्यासाठी राखीव झालेले आहेत ते आम्ही आता घोषित केलेले आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जमातीच्या एकूण दोन जागा आहेत आणि एक जागा आहे ती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालेली आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग अ, याच्यासाठी सत्तावीस जागा आणि त्यापैकी महिलांसाठी चौदा जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि उर्वरित राहिलेल्या मग एकूण अठ्ठावन्न जागा आहेत त्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी, त्यापैकी अठ्ठावीस जागा आहेत त्या सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. अशा प्रकारे एकूण एकशे दोन जागांसाठी आपण आज आरक्षणासाठी सोडत काढली होती, त्यापैकी एकावन्न एकूण एकावन्न जागा आहेत त्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. तर ही पूर्ण प्रक्रिया अ, अ, पार पडलेली आहे आणि यासाठी आपल्याला कोणतेही आक्षेप असल्यास आमच्याकडे आम्ही आता जास्त या पद्धतीने अनाऊन्स केलेले आहे. तर पुढचे काही आपल्याला जे क- विहित वेळ दिली त्या विहित वेळेमध्ये लेखी स्वरूपात कुठली प्रक्रियेबाबत आक्षेप असेल आम्ही आता ते आमच्या वेबसाईटवर आणि ह्याच्यातसुद्धा आम्ही आर जे पूर्ण वार्डनिहाय जे अ, चार किंवा तीन सदस्यांचं जे काय अ, अ, पोस्टनिहाय आरक्षण आहे ते आम्ही जाहीर करत आहोत. कुठले आरक्षण असलं आम्हाला लेखी स्वरूपात आमच्याकडं अ, सादर करावं आणि त्यानंतर त्या आरक- जे काय आक्षेप आल्यासुद्धा मग आम्ही लेखी उत्तर देऊन आमच्या गॅझेटमध्ये ही जी पूर्ण प- प्रक्रिया आहे ते आमच्याकडून ते अ, प्रकाशित केलं जाईल आणि अ, जी पुढची काही यानंतर अ, आयोगाचे जे पुढील निर्देश येतील त्यानुसार निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाईल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.